भडगाव तालुक्यात ढगफुटी सदृश्य पावसाने शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. गिरणा नदी दुथडी भरून वाहू लागली. भडगाव तालुक्यात 17 व 18 ऑगस्ट रोजी झालेल्या अतिवृष्टीने भडगाव तालुका पूर्णतः जलमय झाला असून शेतात सर्वत्र पाणीच पाणी साचल्याने शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कजगाव ते पारोळा तरवाडे रस्त्याचे दुहेरी करण्याचे काम सुरू असून नाल्यांचे खोलीकरण काही ठिकाणी सुरू बंद अवस्थेत असल्याने खडी मशीन जवळील विजय पोद्दार यांच्या मालकीच्या 5 एकर शेतात पाणी गेल्याने मक्याचे शेत जलमय झाले आहे. कॉन्ट्रॅक्टदाराने पोकलेनच्या साह्याने पाणी काढण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू केले असून रस्त्याला कामाला सहकार्य करण्याची अपेक्षा संबंधित ठेकेदाराने केले आहे. खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचा अंदाज आहे. पंतप्रधान पीक विमा योजना अंतर्गत शेतकऱ्यांनी विमा उतरविल्याने नुकसान भरपाई मिळण्याची मागणी होत आहे. या पावसामुळे भडगाव तालुक्याची जीवनदायिनी गिरणा नदी दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.
चालले आबा.
हा जो तुमचा आज नुकसानी झालेला आहे, म्हणजे पाणी साचलेलं आहे, याच्याविषयी काय सांगणार आहे तुम्ही?
हा गट नंबर 211चा 4 गट असून कजगाव पारोळा रस्त्याचं काम चालू असून सदर गटामध्ये 2 मोऱ्या असून त्या मोऱ्यांमध्ये ड्रेनेज व्यतिरिक्त आमच्या शेतातलं सर्व पाणी अडवलं गेलं. त्याच्यात संपूर्ण माती बंदिस्त केल्यामुळे पूर्ण 5 एकर क्षेत्र मक्याचं ओलीत झालं असून
पोकलँड JCB
200 मीटरपासून मधल्या शेतातून पाणी जातंय, रोडापासून 200 मीटर मधून रोडातून पाणी क्रॉस होतंय. तरी सदर कॉन्ट्रॅक्टरला आम्ही 4 वेळेस सूचना देऊन सुद्धा त्यांनी आरेरावीची भाषा वापरून सुद्धा ते आम्हाला दुर्लक्षित करताय. ते सहज म्हणताय की सदर काम सोडून द्या, कोणी असं काही बरं वाईट बोललं तर, असं त्यांची मानसिकता स्वतः.
नाही, असं तुमचं काय म्हणणं आहे की अगोदर इथं पाणी साचत नव्हतं का? का
पाणी
नाही जात
रस्त्याचं,
साचत नव्हतं आमचं.
नाही.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की रस्त्याच्या कामामुळेच हा
हा हा,
हा रस्त्याच्या कामामुळे म्हणजे ऑलरेडी त्यांनी रस्त्याचं काम करत असतानाच 2-3 डंपर ड्रेनेजमध्ये आडवे टाकून ठेवलेले होते.
प्रॉब्लेम येतोय.
डंपर आडवे नसते तर पाणी पास झालं असतं.
दोघी मोरींजवळ, दोघी मोरींजवळ.
बरं, आज काय करायला पाहिजे यांनी?
त्यांचं काहीच नाही आमचं.
त्यांनी रीतसर आमचं 5 एकर क्षेत्राचं काय असेल तर भरपाई रीतसर करून द्यावी त्यांनी आणि सदर ड्रेन हा कंप्लीट पूर्ववत करून द्यावा.
नाही, त्यांचं असं म्हणणं आहे हा तर एक निसर्गाचा भाग आहे. आता तुम्हाला काय सहकार्य पाहिजे त्यांच्याकडे?
नाही नाही, माझं 2 लाखाचं 1.5 लाखाचं नुकसान झालंय ना, 2 लाख रुपये.
निसर्गाचा भाग नाही, निसर्गाचा जरी भाग असून तर त्यांनी ड्रेनेज मध्ये जर आडवे डंपर टाकलेले नसते मुरुमाचे तर ही वेळ आमच्यावर पण आली नसती.
अच्छा अच्छा,
आणि त्याच्यासाठी आम्ही काय मेहनत घेतली, शेतात माती वगैरे आता तिथे वाहून जाते सगळी,
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की त्यांनी जर मुरुम वगैरे टाकला असता तर ही नुकसान झाले नसते.
झालीच नसती नसती.
नाही, ड्रेन व्यवस्थित काढला असता तर झाला नसता ना हा प्रकार.
हा हा हा
ड्रेन व्यवस्थित काढला नाही असं
हा, कुठल्याच याची काळजी घेतली गेली नाही, बेजबाबदारपणे वागलेले ते.
पण दखल घेत नाही शेतकऱ्यांची, तर रीतसर दखल घेतली जात नाही,
शेतकऱ्यांच्या कामाची दखल घेतली जात नाही ते.
घेतली जात नाही.
बरं, ठीक.